आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
शेल्टरच्या माध्यमातून जे लीगल व्हॉईस या वर्तमानपत्राचं आज लोकार्पण करण्यात आलं, हा वर्तमानपत्र पाक्षिक आहे, पण ज्या पद्धतीमध्ये Mumbai शहरामध्ये जे विविध समस्या नागरिकांच्या, आज मोठी वर्तमानपत्र त्या समस्यांना प्रकाशित करत नाहीत, परंतु लीगल व्हॉईसच्या माध्यमातून झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांची समस्या मांडण्याचं मोठं आव्हान advocate संजकर यांनी उचललेलं आहे. निश्चितपणाने बातम्या या नेहमीच सकारात्मक असाव्यात, समाजाला प्रबोधन करणाऱ्या असाव्यात आणि लीगल व्हॉईस त्या माध्यमातून आपली त्यांची जी झोपडपट्टी धारकांची जी एक बाजू आहे त्यांचा आवाज उचलण्याचं निश्चितपणे काम करेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
हमें दिया है हिम्मत, डिजिटलचा जमाना आहे, डिजिटलमध्ये जास्त करून रुजू झालेले आहेत लोक, पेपर जे newspaper आहेत कुठेतरी कमी होत चाललेले आहेत, काय सांगाल?
निश्चितपणाने कोरोनामध्ये जो वर्तमानपत्राचा खप कमी झाला, त्यानंतर जी पुरी बाजारपेठ आहे ती कुठेतरी एक प्रकारे त्याच्यावरती इफेक्ट पडला. आज वर्तमानपत्रामध्ये काम करणारे आमचे किती पत्रकारांना आपल्या नोकरीला मुकावं लागलं, तर निश्चितपणाने खप कमी झाल्यामुळे त्या मालकांनी कित्येक कर्मचाऱ्यांना, कित्येक पत्रकारांना काढण्याचं काम केलेलं आहे. तर निश्चितपणाने कितीसुद्धा प्रसंग आला तरीसुद्धा वर्तमानपत्राची जी प्रिंट मीडिया आहे त्याचे महत्त्व आजसुद्धा मेंटेन आहेत. लोक सकाळी उठल्यानंतर चहाबरोबर त्यांना वर्तमानपत्र पाहिजे, नाक्यावरती गेलं तर वर्तमानपत्र पाहिजे, रेल्वे बसमध्ये लोकंसुद्धा वर्तमानपत्र वाचतात.
असे अनेक विषय त्यामध्ये घेतले जातात.
डिजिटल मीडियासुद्धा महत्त्वपूर्ण आहेत, परंतु आत्तासुद्धा प्रिंट मीडियाचे महत्त्व तेवढंच आहे जेवढं यापूर्वी होतं.
हा, सर्वांचं तुम्हाला करायचं अध्यक्ष सोलंकी झालं आहे.
आत्तापर्यंत पत्रकारिता ही ठराविक वर्गाची मक्तेदारी होती, पण
आहात या घराचे आणि हे सगळे
कार्यक्रमाचे
विज्ञानाचा जसा प्रसार होतो आहे तसं
पाहुणे आहेत, ते आजच्या आजच्या कार्यक्रमापुरते ते
अध्यक्ष
सर्वसामान्य माणसाला, अगदी
पाहुणे आहेत, ते आपल्या घरचे सदस्यच आहेत
त्यांच्या संकल्पनेतून
झोपडीतल्या माणसाला सुद्धा
सगळे.
आज लीगल
मीडियाचा एक प्रकारचा
आपण त्यांचं स्वागत करतोय.
वृत्तपत्र जे या ठिकाणी आज प्रकाशन झालं
ॲक्सेस निर्माण झालेला आहे आणि तो त्याच्या पद्धतीनं
आपला स्वतःचा मीडिया,
ते advocate
आपल्या स्वतःचं मत मांडण्याचं काम करत असतो.
आपलं स्वतःचं हक्काचं वृत्तपत्र ज्याच्यामध्ये
संस्कर साहेब,
आता तुम्ही जर पाहिलं की लीगल व्हॉईससारखं एक
आपल्या बातम्या असणार आहेत, आपला आवाज
मुलुखचे
Chembur मधल्या आंबेडकर
असणार आहे,
राष्ट्रवादी
नगरमधून
आपण लिहिलेल्या
काँग्रेस पक्षाचे माजी
एक advocate
गोष्टी या ठिकाणी असणार आहेत.
सभापती
जे आहेत ते उभे राहतात आणि आपला आवाज दुसरी वृत्तपत्र देत नाही, प्रस्थापित लोकं देत नाही आणि मग माझा आवाज कुठेतरी
मागासी माझे मित्र गेले अनिलजी कुलकर्णी, त्यानंतर भाऊसाहेब
लीगल व्हॉइस
गेला पाहिजे यासाठी ते स्वतःचं म्हणजे पाक्षिक काढतायत.
साहेब या ठिकाणी आहेत, माझे मित्र तानाजी दुधवटकर, सर्व सन्माननीय आज या ठिकाणी right to
ही खरी अत्यंत चांगली घटना आहे. असे अनेक आवाज निघाले पाहिजे जे लोकांचे खरे आवाज असले पाहिजे,
आवाज उठवत
shelter या
कारण की
आहेत.
संघटनेच्या माध्यमातून
आजकाल जे प्रस्थापित मीडिया आहे ते सत्य
या संघटनेची ज्या व्यक्तीने एकमेव जोडली,
लीगल व्हॉइस या पाक्षिकाचं पाक्षिक म्हणजे
चोरण्याचं काम करतं आणि ते सत्य
advocate संतोषी सानकर,
पंधरा दिवसाला प्रकाशन होणारं वृत्तपत्राचं या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे.
चोरीला जाऊन देऊ न देता खऱ्या अर्थानं सत्य लोकांसमोर यावंच असेल तर लोकांची अशी वृत्तपत्र, लोकांच्या असे यूट्यूब चॅनल, लोकांच्या अनेक गोष्टी अशा निर्माण झाल्या पाहिजे आणि
त्या मी सुद्धा एका मास या संघटनेमध्ये काम करतो, बहुजन जागृती संघर्ष समिती ही
या
त्यातनं लोकांनी
संघटना शाहू
शैलीमधून
जागृतीचं काम केलं गेलं पाहिजे.
फुले आंबेडकरांच्या विचारावर चालते, तशीच ही संघटना right to shelter ही देखील मला वाटतं शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालत आहे.
सर, एकंदरीत लोकांना न्याय भेटत नाही म्हणून लोक आजकाल आता स्वतःहून बाबासाहेबांनी दिलेला जो अधिकार आहे तो कुठेतरी बजावत आहेत, आपल्या स्वतःचे चॅनल माध्यमातून लोक आता तळागाळात पोचत आहेत.
आणि अशाच संघटना ह्या अशा प्रकारचे वृत्तपत्र काढतात आणि ही वृत्तपत्र तुमचा आमचा आपला सर्वांचा आवाज शासन दरबारी असेल किंवा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी
तो प्रिंटेड मीडिया पोचला नाही, डिजिटल मीडिया एक प्रयत्न करतो, काय वाटतं?
आत्ता काय होतंय की डिजिटल मीडिया अजून हा प्राथमिक अवस्थेत आहे.
असेल, अत्याचाराला न्याय देण्यासाठी असेल, या संघटना काम करत असतात.
गेल्या दहा वर्षातला हा मीडिया आहे, मोठ्या प्रमाणात प्रसार
ही वृत्तपत्र या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी
आवाज उठवत आहेत.
झालेला, लोकांच्या हातात आलेला.
या संघटनेची
आपल्या
अजून त्याची
ज्या
अन्यायाला वाचा फोडत असतात.
ताकद, त्यातली
व्यक्तीने मुहूर्तमेढ रोवली,
आज
सत्यता ती
advocate
ही
अजून लोकांना
संतोषी सानकर,
कुठलीही
कळायची बाकी आहे.
सोबतच
संघटना वाढायला जातं तर त्याला जोडून एखादं वृत्तपत्र हवं असतं.
लोक अजून पण प्रस्थापित मीडियालाच खरा मीडिया मानत असतात.
मंत्रालय असतील,
पण आत्तापर्यंतची
मला माहिती आहे शिवसेना ज्यावेळी स्थापन
बीएमसी ऑफिस असतील,
अनेक प्रकरणं तुम्ही
झाली
जे जे काही
जर पाहिली तर
त्यावेळी
अधिकारी असतील
ती जी सोशल
त्यांनी सामना हे वृत्तपत्र
त्यांच्याकडे आपण
मीडिया असेल, डिजिटल
काढलं
या मीडियाच्या द्वारे
मीडिया असेल, ती
आणि त्या
बघणार आहात की
मोठ्या प्रमाणात
सामनाच्या
आमचा आवाज तुम्ही
उचलत असतात. अशी छोटी छोटी वृत्तपत्र असेल, तुम्ही जर पाहिलं असेल तर गौरी लंकेशसारख्या छोट्याशा असणाऱ्या एक कन्नड भाषेतून काढणारं लंकेश आवाज म्हणून नावाचं काढणाऱ्या महिलेनं एक क्रांती केली, त्याच्यासाठी तिचा खून केला गेला.
माध्यमातून संघटना ती वाढीत गेली शिवसेना. या ठिकाणी ही संघटना देखील या लीगल व्हॉइसच्या माध्यमातून चांगले वाढेल, त्यांचा चांगल्या प्रकारे समाजामध्ये वावर होईल.
म्हणजे वृत्तपत्राची ताकद किती असते ही आपल्याला त्यातनं कळते.
आणि legal voice मला वाटतं कायद्यात कायदेशीर आवाज आणि कायद्याचा फडका म्हणायला काय हरकत नाही.
त्यामुळे सर्वसामान्य माणसानं नेमकं आपलं वृत्तपत्र, पण लोकांना जी फुकट खाण्याची सवय पडलेली आहे, आयतं आणि जे मिळेल ते खाण्याची सवय पडली आहे, ती बदलून
आणि अशा प्रकारचा फडका जर ज्यावेळी आपण शासनाच्या
आवाज उठवत आहेत.
आपल्या हिताचं कुठलं आहे,
कार्यालयात उभारू
या संघटनेची ज्या
आपल्या
त्यावेळी आपल्याला नक्कीच न्याय
व्यक्तीने मुहूर्तमेढ
विकासाचं कुठलं आहे,
मिळेल.
रोवली,
आपल्या
मगाशी सांगितलं
advocate संतोषी
न्यायासाठी लढणारं कुठलं आहे,
मोठी मीडिया
सानकर, सोबतच
अशा यूट्यूब, अशा सोशल
या
आपण
मीडियाला
प्रकारे जे चाललंय
लवकरच
त्यांनी हातभार लावला तर खऱ्या
आता, त्यामुळं वृत्तपत्र सामान्य
मंत्रालय असतील,
अर्थानं नव्या
कुठेतरी.
बीएमसी ऑफिस असतील.
मीडियाचा उदय झाल्याशिवाय राहत.